नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चोरीला गेलेले तीस तोळे परत मिळवण्यास लातूर पोलिसांना आले यश. चोरटे मात्र पसार. चोरी करणारी टोळी परराज्यातील, मध्य प्रदेशातील. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की, लातूर येथील पाच नंबर चौकातील उत्सव हॉटेलमध्ये साखरपुडा कार्यक्रम अंतिम टप्प्यात असताना सुटाबुटात येऊन एका भामट्याने नवरी मुलीचे सोने असलेली बॅग घेऊन धूम ठोकली होती. यामध्ये तीस तोळे सोने चोरी झाल्याच्या प्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हाही नोंद झाला होता. आता तीन आठवड्यानंतर चोरी झालेले सोने तर पोलिसांनी मिळवण्यात यश मिळवले आहे, मात्र यातील आरोपी फरार झाले आहेत. त्यांना मात्र पोलिसांना पकडण्यात यश आलेले नाही. येथील पाच नंबर चौकातील उत्सव हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावर शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी हरंगुळ खुर्द येथील ॲडव्होकेट राजकुमार झुंजे पाटील यांच्या मुलीचा साखरपुडा कार्यक्रम पार पडला. मात्र कार्यक्रम अंतिम टप्प्यात असताना एका सुटाबुटातील चोरट्याने सोने असलेली बॅग पळवली. त्यानंतर पोलिसांनी शोधाशोध केली, मात्र काहीच हाती लागले नव्हते. या प्रकरणी गुन्हाही दाखल झाला होता. या प्रकरणाला तीन आठवडे उलटल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला चोरी झालेले शो सोने शोधून काढण्यात यश आले आहे. मात्र ज्या चोरट्यांनी हे धाडसी कृत्य केले त्यांना ते पकडू शकले नाही. सोने चोरी प्रकरणातील गुन्हा दाखल झाला होताच. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तैनात करण्यात आले होते. गोपनीय माहितीच्या आधारे या गुन्ह्यातील आरोपी हे मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील बोडागावचे असल्याचे समोर आले होते. याची शहानिशा करून माहिती खरी असल्याची खात्री पटल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांचे एक पथक मध्य प्रदेशाला रवाना झाले होते. आठ दिवस त्या ठिकाणी मुक्कामी राहून चोरी झालेल्या मुद्देमालाबाबत माहिती मिळवली. यामधून सोने चोरीमध्ये सोनू गोकुळप्रसाद सिसोदिया, वय वर्ष वीस, राहणार हुलखेडी, तालुका पाचोर, जिल्हा रायगड, मध्य प्रदेश. मताब नत्तूसिंग सिसोदिया, वय वर्ष पंचवीस, राहणार कडिया, तालुका पाचोर, जिल्हा रायगड, मध्य प्रदेश व कालू बनवारी सिसोदिया, वय वर्ष वीस, राहणार कडिया, तालुका पाचोर, जिल्हा रायगड, मध्य प्रदेश यांनी मिळून साखरपुडा कार्यक्रमातून तीस तोळे सोने चोरल्याचे पथकातील अधिकारी कर्मचारी यांना समजले. मात्र चोरी चोरलेले सोने त्यांनी नातेवाईकाकडे लपवून ठेवले होते. त्यामुळे आरोपीच्या महिला नातेवाईकाकडून तीस तोळे सोने तर हस्तगत करण्यात आले, पण तिन्ही आरोपी हे फरार आहेत. लातूर येथील पोलीस पथक गावात दाखल झाल्याचे समजताच त्यांनी पळ काढला असे पोलिसांचे म्हणणे आहे. मात्र कुशलतेने तपास करताना त्यांना ही गुप्तता कशी काय ठेवता आली नाही असा सवाल उपस्थित केला जात असला तरी चोरटे मात्र पळून जाण्यामध्ये यशस्वी झाले आहेत. पण तीस तोळे चोरीला गेलेले सोने मात्र पोलिसांनी हस्तगत केले आहे. या कामी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहपोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड, पोलीस अंमलदार राहुल सोनकांबळे, खुर्रम काजी, युवराज गिरी, मुन्ना मदने, विकास नळेगावकर, राजेश कंचे, मोहन सुरोसे, हिना शेख, संतोष देवगडे, गणेश साठे, शैलेश मुळे यांनी ही कामगिरी केली आहे.